लाईव्हला सगळे येईपर्यंत.
सतरा मिनिटं वर लाईव्ह.
आवाज जातो.
चला आपलं.
हाय दीदी, हाय. दुधान चपाती चारली होती. आता नाही बरं का, थोड्या वेळ. झाला का चहा? हो झाला. हाय गायत्री, हाय. हाय ताई, तू कुठं राहते? उरुळी कांचन. राम राम ताई, राम राम. दीदी तू माझी इन्व्हाइट एक्सेप्ट केली ना. ते काय झालं ना, कालच्या धरून खूप काम होतं. आज पण चार वाजता लाईव्ह येणार आहे म्हणून सांगितलं होतं, पण आता चार वाजून गेले तर इथं थोडा लेट झाला, त्याच्यामुळे नाही बघितलं. हाय, तुमचं नाव काय? माझं नाव चैत्राली आहे. नमस्कार ताई, काय चाललंय? काय नाही, निवांतच आहे. गुड इव्हिनिंग, गुड इव्हिनिंग तुम्हाला पण. झालं का जेवण? हो जेवण झालं दुपारी, आता चहा पण झाला. हाय हाय. हॅलो ताई, हॅलो राणी ताई. ताई तुमचं गाव कोणतं? उरुळी कांचन. रेखा ताई उरुळी कांचन आहे. पूर्ण नाव घ्या की. तुमचं नाव घ्यायचंय का? रवी देवकाते. गणेश राठोड हाय हाय. सानिका बघ ना ग दिदू, मी मेन्स पण केलाय, मॅसेज पण केलाय. हो नक्की बघते सानिका. तुम्ही कुठे राहता? उरुळी कांचन. कसे आहात आपण ताई? ठीक आहे. हॅलो हॅलो ताई. तुमचं झालं का चहा पाणी सगळ्यांचं? नमस्कार ताई, नमस्कार. चहा पाणी झालं का? नाही अजून. खूप आता चार वाजून गेले, करायचा ना चहा पाणी. जय महाराष्ट्र. हो झालं चहा, ओके. तुम्ही सुंदर रील्स बनवता, thank you. नाही ओके, हो झालं. नाही अजून. चहा झाला का ताई? हो झाला ताई.
रवी शिंदे यांना ओळखता? हो, ओळखते ना त्या दादांकडे मी एकदा गेली होती त्यांना भेटायला. आमच्या मम्मी यांच्या घरापासून अर्धाच किलोमीटरवर म्हणजे त्यांचं घर आहे. माझ्या माहेरपासून. स्माईल. हाय. हॅलो मॅडम, आता व्हिडिओ शूट करायची वेळ आलेली आहे. व्हिडिओ पण अपलोड करायचा आहे. कसे आहात मॅडम? ठीक आहे. तुमचे झाले का चहा पाणी? हो, झाले माझे चहा पाणी. ते आज गौंडे आलेत ना, तर त्यांना जे द्यायचं आहे आता चहा आणि ब्लॉग त्याच्यामुळेच आले नाही, दोन दिवस झालं. तुम्ही कुठून बोलता? उरुळी कांचन. माहेर कुठे आहे मॅडम तुमचं? माझं माहेर कळस आहे. तुम्ही खूप बाहेर भारी दिसता. Thank you Gayatri ताई. आज पण व्हिडिओ काय शूट केलेला नाही, ब्लॉग काय काढलेला नाही, कारण गौंडे आले होते आणि मग त्यांच्या हाताखाली पण सारखं त्यांना चहा पाणी बघावं लागतंय ना. स्माईल खूप भारी आहे, भारी देते तू. Thank you Sanika. घराचं काम कुठपर्यंत आले? आज चाललंय स्लॅबला, ते जे ठोकून घेतात फळ फळ्या आधी, तर ते ठोकायचं चाललंय आज स्लॅबला. तुमचं गाव कोणतं? उरुळी कांचनताई. तुमचे व्हिडिओ चांगले असतात मॅडम. माझं नाव राजू पवार आहे. ओके दादा, तुमचा व्हिडिओ चांगला असतात. Thank you. तुमचं लव्ह मॅरेज आहे की अरेंज मॅरेज आहे? ताई, त्याच्यावर मी व्हिडिओ बनवलाय तसा, तुम्ही तिथे बघू बघायला जाऊ शकता. मला आपण यूट्यूब चॅनल खोलायचं आहे, तुझ्याकडे येऊ का मी? सुजाता. हो ताई, ना नाही आलं तरी चालतंय, कारण यूट्यूबला बघून तुम्ही लगेच खोलू शकता पाच मिनिटात. ते काय एवढं अवघड नसतं यूट्यूब चॅनल खोलायचं. कळस तालुका कोणता मॅडम? कळस तालुका नाही, कळस गाव आहे, इंदापूर तालुका. व्हिडिओ काढत जात जाना ग दिदू. हो, व्हिडिओ काढणार आहे. ते काय झालं ना, तुम्हाला तर माहितीच आहे, पडली होती, त्याच्यामुळे दोन दिवस माझा हात ही दुखत होतं, त्याच्यामुळे मी झोपूनच होते, त्यामुळे व्हिडिओ काढलेले नव्हते. कळस गाव आहे का तुमचं? ते माझ्या मित्राचं मूळ गाव आहे. मी बीड जिल्ह्यातील बोडखेवाडी गावातील खरतुडे हे आडनाव असणारे लोक तुमच्या गावातील आहेत का? आहेत ते. खरतुडे नसतील, खारतोडे असतील, कारण मी पण खारतोड्याचीच आहे.
स्टारचं व्हिडिओ व्हिडिओ बनायचं बंद केले काय? नाही, व्हिडिओ बनवायचं बंद नाही केलं. ते मी आजारी होते ना, त्याच्यामुळे काय व्हिडिओ काढलेले नव्हते दोन दिवस. सो त्याच्यामुळे ब बघू तरी पण उद्याच्याला येईल तसा. मला समजत नाही यूट्यूब कसं काढायचं, ते मी शिकलेली नाही आहे. ताई खूप अवघड नाही आहे. तुम्ही यूट्यूबला एक व्हिडिओ बघा ना, मराठीतून माहिती पण सांगतात आपल्याला, लगेच जमतं. काय झालं होतं ग ताई? ते पाणी मारताना मी पडले होते, त्याच्यामुळे दोन दिवस मी व्हिडिओज काढले नाहीत, झोपूनच होते. व्हिडिओ व्हिडिओ तुमचे खूप छान असतात दोघांचे पण. Thank you. नाव थोडं चेंज केलं आहे त्या ताई त्यांनी. हो okay. Super live, thank you. Hi, बरं का तुझं? हो बरं आहे आता. व्हिडिओ मस्त आहे तुझे, मस्त दिसत. Thank you Ambika ताई. जेवण झालं का? जेवण दुपारीच झाले, आता चहा झाले, पण आता थोड्या वेळात त्या गौंडी मामा ज्या आहेत त्यांना चहा द्यावा लागल. तब्येत बरी आहे का मग तुमची आता? हो माझी आता तब्येत बरी आहे. हाय. गाव कुठलं तुमचं? माझं गाव उरुळी कांचन आहे. हाय हाय. तुम्हाला मुलं आहेत का? हो मला एक मुलगा आणि एक मुलगी आहे. तुम्ही कुठे राहता? उरुळी कांचन. हाय. व्हिडिओ भारी असतात तुमचे. Thank you. हो का? जपून काम करत जा ताई आणि व्हिडिओ खूप छान असतात. Thank you. हाय. आणि आता जी ही बी लाईव्ह आहे ना, मी थोड्याच वेळ घेणार आहे, कारण मला चहा पण करायचा आहे आणि थोड्या वेळात मुलं पण आणायला जायचंय शाळेतनं. व्हिडिओ मस्त आहे तुमच्या दोघांचे. माझं नाव घ्या तुम्ही एकदा. किरण अधव. नाव वर गेलं. किरण आधव. Thank you दादा. हाय. जेवण झालं का ताई? हो झालं. गाव कोणतं? उरुळी कांचन. सुजाता जाधव. तुमच्या शेतात दत्ताचे मंदिर आहे का? मी दत्ताची मनापासून म्हणते, बैठकीला जाते. हो आमच्या शेतात आहे दत्ताचं मंदिर. बाकी काय चाललंय ताई? निवांतच आहे बाकी. हाय. खूप छान. Thank you. मी पण व्हिडिओ करते असं ते सांगा ना. जयश्री पाटील कुकिंग चॅनेल. हा तर त्या ताईंचं पण व्हिडिओ असतात, तर तिथं बघा. उरुळी कांचनमध्ये कुठे राहता? उरुळी कांचनपासून थोडं लांब आहे आम्ही, डायरेक्ट उरुळी कांचनमध्ये नाही आहे. माझा यूट्यूब चॅनल आहे, माझे व्ह्यूज सोळा लाख आणि सबस्क्राईब तीन हजार आहेत, तर मोनिटाईज होईल का चॅनेल? हां एवढे जर असेल तर होईल ना.
हाय हाय. मला पण आवडतात तुमचे व्हिडिओ. Thank you Harshada ताई. काम जरा जपून करत जा. हो दादा, काम जपूनच असतंय, पण ते काय झालं ना, पायाखालची ईट घसरल्यामुळे मग पडले. ताई दाजी कुठे गेले? दाजी कामाला गेले तिथं. तुमचे व्हिडिओ छान असतात. Thank you. तुमचे व्हिडिओ खूप छान असतात. Thank you. हाय ताई, हाय. बाकी सगळ्यांचं काय चाललंय? निवांत आहेत का सगळे? ताई जेवण झालं का? हो जेवण झालंय, पण म्हटलं थोड्या वेळ लाईव्ह घे घ्यावा म्हणून घेतले. काल काय झालं, काल लाईव्ह खूप मोठी झाली होती, पण ती माझ्याकडून डिलीट झाली, पुढे अपलोड काय झालेली नाहीये, त्याच्यामुळे आता लाईव्हला आले. एक्सरे काढला का हाताचा? नाही ताई, एवढं काय नाही लागलं, मुक्का मार थोडासा लागला होता. सो गोळ्या घेतल्यामुळे आता झालाय नीट नीट म्हणजे बरा, त्याच्यामुळे काय आता एक्सरा काय काढलेलं नाही. ताई दाजी कोण्या जॉबला आहे? ते जॉबला नाही तर ड्रायव्हर आहे तिथं. हाय ताई हाय. तुमच्या जेजुरीला कोण आहे? तुम्हीच कमेंट करताय. <laughs> आमचे जाऊ आणि दीर आहेत इथं. पडले नं पडल्यानंतर ना नाही पडल्यानंतर नाही काढला, कारण मुक्का मार होता, त्याच्यामुळे दवाखान्यात आल्यावर परत नाही नव्हते गेले. ताई आमचं नाव घ्या. मारुती कदम. ओके दादा. ताई आमचा पण चॅनल आहे. हो का ताई? तुमची मुलगी सारखीच माझी मुलगी आहे. ओके. हाय चैत्राली ताई, केरळमधून बघते. माझं नाव घे विद्या. हो विद्या ताई. तुम्हाला साप पकडायला शिकायचं का? नको नको, मला लई भीती वाटते सापांची. हाय अश्विनी ताई. जे काय वन केला ताई, किती पैसे काय मिळतात आता मिळतात वन केला? काय नाही समजलं मला. आम्हाला पण सांगा ना व्हिडिओ कसे करायचे, नंबर देता का? तुमचा तर चॅनेल दिसतो ज जयश्री पाटील कुकिंग चॅनेल, मग तुम्हाला माहित नाही का ताई व्हिडिओ कसे बनवायचे? आमच्या निघोज मळगंगा देवीच्या ठिकाणी फिरायला प्रसिद्ध राज रांजण खळ खळगे बघायला मिळतील तुम्हाला. ओके. चहा पाणी झालं का? हो चहा पाणी झालं. लाईव्हवर ड्रायव्हर कामे माळेगाव यात्रेला या. हो नक्की. लाईनवर लाईनवर नसतात ते, कधीतरी फोन आला तर जावं लागतं आम्हाला, लाईनवर नसतात.
तर तर थोड्या वेळाचीच लाईव्ह मी घेणार आहे. आज काय जास्त वेळ थांबणार नाही लाईव्हला. तुम्ही रोजचे रिअल लाईफ शेअर करतात. हो, मी रोजचे डेली व्हिडिओ टाकत असते चार वाजता. वन के व्ह्यूजला किती पैसे मिळतात? तसं नसतंय वन केचं. पाच हजार जर म्हणजे डॉलरवर असतंय ते. वन केचं तसं नसतंय. जर जास्त आपल्याला व्ह्यूज आले तर जास्त डॉलर येतात. मी नवीन यूट्यूबर आहे, प्लीज सजेशन करा. Good things. Okay, suggest. थंडी आहे का तिकडे दीदी? हो, थंडी खूप आहे आता. एका आठवडा झाला खूप थंडी लागते आता. अगं तुला रानामध्ये राहायला भीती नाही का वाटत? तिच्या तिथे घर पण दिसत नाही व्हिडिओमध्ये. ताई, आमचे सासू सासरे, दीर जाव वगैरे सगळे इथे असतात, त्याच्यामुळे भीतीची काही गरज नाही इथं. आणि आता काय आपलंच घर असल्यामुळे काय इथं भीती नाही वाटत. ताई, वाईट वाटून घेऊ नका, तू खूप छान दिसते आणि दोन मुलांची आई नाही वाटत. हो, thank you Harshada ताई. <laughs> हाय हाय, बाय ताई, लाईक केले, thank you. Akshay Aglave, hi hi. ताई, तुम्ही खूप छान बोलता, thank you. Driver विषयी तुमचे चांगले विचार आहे, मी पण ड्रायव्हर आहे. हो, thank you दादा. यूट्यूबचे अकाउंट कैसे खोले? यूट्यूबला तुम्ही जर माहिती बघितली तुम्हाला सगळी सांगतील, तिथं मराठीमध्ये सांगतात आणि लगेच आपल्याला समजतं पण. आम्ही रोज पाहतो, thank you. तुम्ही दत्ताचे भक्त आहात का? हो, आमच्या रानात दत्ताचं मंदिर आहे. ॲडव्हर्टाईज करता का? अं, करते यूट्यूबला, इन्स्टाला, इथे यूट्यूबला नाही कधी केले. जानेवारीमध्ये यात्रा आहे या, मी प्रॉपर माळेगाव. हो नक्की. हाय ताई, हाय. तुमचे व्हिडिओ अतिशय छान असतात, thank you. ताई, त- तुमच्या घराचे काम खूप छान चालले आहे. हो चालले. हाय कॉप्स गौरख गोरख हजारे, हाय. ताई, तुमचं गाव कोणतं आहे? उरुळी कांचन. ताई, माझी कमेंट, मी उरुळी कांचनमध्ये राहते, सोरतापाडी माझ्यापासून जवळ आहे. हो शुभांगी ताई, तुझं तुमचं आणि माझं बोलणं झालं होतं याच्या आधी. श्रुती हाय. सृष्टी, अं, तुमचं गाव कोणतं आहे? उरुळी कांचन. हाय सृष्टी. अं, हाय अक्षय आगलावे, ओके. अगं तुझं शिक्षण किती झालं चैत्राली? मला तू खूप आवडतेस. मी केरळमधून आता चार दिवस झालं तुझे व्हिडिओ बघते. ये केरळला फिरायला आल्यानंतर. हो नक्की ताई.
हाय हाय. नंबर द्या. जयश्री ताई, इन्स्टाला डी एम करा मला. वादेर महादेव. शेती किती आहे ताई तुम्हाला? सहा एकर आहे दोघा भावात. ताई, तुमचे व्हिडिओ खूप छान असतात. Thank you. ताई, बंगल्याचे काम कुठपर्यंत आले? मी बघते रोज व्हिडिओ. आता आज स्लॅब उद्याच्याला, उद्या परवा दिवशी स्लॅब टाकतील आता. मुलांची शाळा सुटली असेल. नाही अजून, थोड्या वेळाने सुटेलच, त्याच्यामुळेच थोड्या वेळ लाईव्हला आले. तुझे केस किती छान आहेत. Thank you. काय पीक आहे शेतात? आता सध्या ऊस आणि कोथिंबीर आहे. दीदी, लाईव्ह झाल्यानंतर माझ्या इन्स्टाला माझ्या मॅसेजचा रिप्लाय दे प्लीज. हो सानिका. तुझे व्हिडिओ खूप छान असतात इन्स्टावरचे, मी फॉलो केलं आहे तुला. Thank you. तुमचं माहेर कुठलं? माझं माहेर कळस आहे. इंस्टाग्राम फॉलो कर. निवांत वस्ती ताई तू. हा, निवांत आहे. ताई माझे नाही वाचले, वाचले ना ताई. हाय ताई, हाय. ताई, तुम्ही कुठे राहता? उरुळी कांचन. तुमचे मिस्टर दिसले होते मला एकदा. हो, दिसले असतील. उरुळीला जातात ना ते कामाला. तुम्ही पण उरुळीतला म्हटल्यावर दिसले असतील तुम्हाला. आमच्या इथे उरु उरुळी कोथिंबीर घेऊन आले. आम्ही उरुळीला नाही कोथिंबीर घेऊन नेत, अं, हडपसरच्या बाजारात असते. मला इन्स्टाला बोल. हो काजल ताई. कारखान्याला ऊस नेला का ताई? नाही, ते कशा होते कारखान्यावर नव्हता नेला, काहीतरी ते वेगळंच बोलतात, कुठं तरी ते दिला. कारखान्यावर नाही दिला. ताई, तुमचं गाव कोणत्या जिल्ह्यात आहे? पुणे जिल्ह्यात आहे. ताई, तुमच्या मुलांचे नाव काय आहेत? आर्यन, आराध्या. हाय. ताई, जेवण झालं का? हो, दुपारीच. काय चाललंय ताई? निवांतच आहे. तुझं लहान मुलगा खूप छान आहे, सेम टू सेम तुमच्यासारखा आहे. हो, माझ्यासारखाच आहे. ॲडव्हर्टाईज करायचं असेल तर कसं संपर्क करावा लागेल? यूट्यूबला काय मी केलेलं नाही आहे कधी ॲडव्हर्टाईज, पण इन्स्टाला करत असते. काय चाललंय? निवांतच आहे. मला इन्स्टाला फॉलो करा. हो काजल ताई, नक्की. व्हिडिओ मस्त असतात. Thank you.
काय चाललंय ताई? निवांतच आहे. काय चाललंय? हाय ताई. मुलगी नाही का ताई? मुलगी आहे ना, आर्यन आणि आराध्या अशी नाव आहेत त्यांची. ताई, मी तुमचे व्हिडिओ बीडवरून पाहत आहे. मला इन्स्टाला फॉलो करा. हो, नक्की. हाय. पुण्यात कुठं? उरुळी कांचन. तुमचं नाव काय? चैत्राली. काय चाललंय? निवांतच आहे. चहा झाला का? हो, झालाय. आता ते गौंडी मामा आहेत, त्यांना चहा द्यायचा आहे नेऊन. मी इंडियन आर्मी ताई. ओके. जेवण झालं का? हो, जेवण दुपारीच झाले. मी कात्रजमध्ये राहते, कधी येणार सांग. हर्षदा ताई, कात्रजला तर नाही कधी येत, पण पुण्याला येते मी. तुम्हाला भेटायला कुठे यायचं? मी उरुळी कांचनची आहे दादा, प्रॉपर उरुळी कांचनची नाही, तिथून पण लांब आहे मी. ओके. तुम्ही फॉलोबॅक देत नाही, मेसेजचा रिप्लाय देत नाही. अं, कसं आहे ना, रिक्वेस्टमध्ये खूप मॅसेज असतात आणि मग कोणाला रिप्लाय द्यायचा ते काय समजत नाही. शिक्षण किती झालंय तुझं? अंबिकाताई, अंबिकाताई, मी त्याच्यावर व्हिडिओ बनवलेला आहे, तिथे जाऊन बघता का तुम्ही? शाळा सुटली असेल. अं, नाही अजून नाही, थोडा टायमिंग आहे. हाय हाय ताई, सुजाता ताई. तुमचं गाव कोणतं आहे? उरुळी कांचन. हाय. ताई, तुमचा आमदार कोण येईल? तसं काय आता सांगू शकत नाही. मी एक सर्पमित्र आहे. ओके, शिर्डीला या. हो, नक्की. तालुका कोणता आहे ताई? अं, तालुका हवेली. बंगला पूर्ण झाला का ताई? नाही ना अजून. आज चाललंय स्लॅबचं काम. फॉलो करा. हो, नक्की. माझ्या हाय, माझ्या मॅसेजला रिप्लाय देणार ताई. हो, नक्की सुजाता ताई. मी पण उरुळी कांचनला राहते ताई. हो का? तुम्ही रानात राहता का? हो, आम्ही रानात राहतो. ताई, तुम्ही वाटत नाही शेतात काम करता म्हणून, तुम्ही खूप सुंदर दिसता. Thank you Alka ताई. पण शेत असल्यावर शेतात काम करावंच लागतंय.
कास्ट कोणती? धनगर. पंढरपूर येणार का ताई? पंढरपूरला बघू आता, तुळजापूरला जातो सारखं, पण पंढरपूर तुळजापूरपासून म्हणजे तुळजापूरपासून आल्यावर परत आणखीन आतमध्ये त्याच्या खूप जास्त, त्याच्यामुळे एकदाच गेले होते. कशी आहेत आता तब्येत तुमची? तर आज तब्येत माझी जरा ठीक आहे, पण तरी पण आज पण नाही व्हिडिओ बनवला. बघू आता बनवते थोड्या वेळात. बंगल्याचं काम किती झाले तुमच्या? स्लॅबपर्यंत आले. तुमच्या सगळ्यांच्या कमेंट्सचं उत्तर देता तुम्ही, सगळ्या कमेंटचं उत्तर देता. Very good, thank you. Rupali Kodwan hi hi. Video भारी असतात, thank you. Me video बघते ताई तुमचे, पण कमेंट नाही करत तुम्हाला कधी. हो ताई, कमेंट करत जा ना, त्याशिवाय नाही ओळखू येत. कमेंट केलेली कशी लगेच डोक्यात बसत्यात, डोक्यात राहत्यात माझ्या कमेंट करता म्हणून. कमेंट पण करत जावा बघत असाल तर. सोनारीला या. हो नक्की. आम्ही धनगर ताई. हो, काळजी घ्या ताई. हो, धनगर आहे का, आहेस का? हो ताई. इन्स्टाला फॉलोअर्स किसके कमी होत आहे? काय कमेंट केली? इन्स्टाला फॉलोअर्स कसे कमी होतात अशी कमेंट आहे का? व्हिडिओ टाकत नसाल तुम्ही. उरुळी कांचनमध्ये आली तर या घरी. हो, उरुळी कांचनला मी असते सारखी. ताई शेती किती आहे तुम्हाला? सहा एकर आहे. तुमचे गाव कोणत्या तालुक्यामध्ये आहे? हवेली तालुक्यामध्ये. तुमचं माहेर कोणतं आहे? माझं माहेर कळस आहे, कळस. खूप छान दिसता तुम्ही, thank you. तर चला मी लाईव्ह आता इथे एंड करते बरं का. थोडाच टायमिंग आहे, कारण मला अजून त्या गोंडी मामांना चहा पण नेऊन द्यायचा आहे आणि मुलांना आणायला जायचं आहे. सो आत्ताची मी ही जी आजची लाईव्ह आहे ती इथंच एंड करते. शेतात काय आहे ताई? ऊस आणि कोथिंबीर आहे. नक्की आता कमेंट करेल. हो ताई, नक्की कमेंट करत जा, म्हणजे कसं डोक्यात राहतं लगेच तुम्ही कमेंट केले म्हणून लक्षात पण येतं लगेच. तर चला बाय सगळ्यांना, असा सपोर्ट राहू द्या. नका करू ताई, नका करू. <laughs> मला मुलांना आणायला जायचंय. मी दोन तीन दिवसांनी परत आता लाईव्ह येईल. आता काय लगेच येणार नाही, पण माझे डेलीचे व्हिडिओ येतील इथून पुढं. दोन दिवस झाले मी आजारी असल्यामुळे काही व्हिडिओ टाकले नव्हते. पाणी विहिरीचं आहे. हो, पाणी विहिरीचंच आहे. बाय बाय सगळ्यांना, बाय. घ्या काळजी सगळ्या सगळ्यांनी. Okay, bye bye.